महायुतीमधील तीन प्रमुख पक्ष, छोट्या मोठ्या राजकीय संघटनांचे मित्र, सामाजिक संघटनांचे नेते आणि एकूण जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रत्येकालाच यावेळेस आमदार व्हायचं. आता या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं वाटप करायचं कसं हा मोठा प्रश्न भाजपा पुढे आहे. तर ज्यावेळेस शिवसेना आणि भाजपा या दोन्हीच पक्षाची युती असायची त्यावेळेसही युती तुटायची वेळ यायची. बऱ्याचदा ती तुटलेली आहे. हे दोन पक्षांचं वाटप होत नव्हतं, तिथे आता हे भलं मोठं वाटप कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे. अजित पवारांना दुखवून चालणार नाही, एकनाथ शिंदे आत्ता जुमानणार नाही. अशा परिस्थितीमध्ये भाजपाला आता नमतं घ्यावं लागतं की काय अशी वेळ आलेली आहे. म्हणजे भाजपाचे एकशे पाच आमदार असताना, सर्वात मोठा पक्ष भाजप असताना त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. आपली मंत्रिपदं इतर राजकीय पक्षातील आमदारांना द्यावी लागली. महामंडळांचंही तेच झालं. इतर बऱ्याचशा समित्या कमिट्यांवरही भागीदारी आली. आणि सलग दहा वर्ष ज्यावेळेस भाजपची सत्ता आली तिथून देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून ते आत्तापर्यंत भाजपाचे जे निष्ठावंत लोक जे आहेत त्यांच्यावर अन्याय होत आलाय. जे दहा वर्ष ते सहन करत आलेत, ते प्रत्येक वेळेस दुसऱ्याला खुश करण्याच्या नादात आपल्या पक्षातील लोक नाराज होतात आणि आत्ता तीच वेळ पुन्हा एकदा समोर येऊन ठेपलेली आहे. आणि म्हणून आपल्या वाट्याच्या चाळीस ते पन्नास जागा या कमी होतील आणि तेवढ्या जागा या मित्र पक्षांना दिल्याने आपले आमदार नाराज होतील. आता ते होऊ नयेत म्हणून अमित भाईंनी नागपूरच्या बैठकीमध्ये एक चांगलाच किस्सा सांगितला. म्हणजे जर का या लोकांची तिकीटं कापली गेली तर कुणीही नाराज होऊ नये, नाराज असले तर ते गप्प बसावं, कुठल्याही प्रकारचं बंड होता कामा नये. आणि म्हणून अमित शहांनी अगदी चांगल्या आणि सोप्या भाषेत समजावलं की खडसावलं, हे आता येणारा काळ ठरवेल. हे अमित शहा यांनी आपल्या पक्षाच्या बैठकीमध्ये जिथे सगळे आमदार होते तिथे नागपूरमध्ये जी कालच बैठक झाली त्या बैठकीमध्ये अमित शहा म्हणाले की मी पस्तीशीमध्ये होतो आणि माझं पहिल्यांदा तिकीट कापलं गेलं.
मी नाराज झालो. मी नाराज झाल्यानंतर तेव्हाचे राष्ट्रीय अध्यक्ष कुशाभाऊ ठाकरे यांची माझी भेट झाली. त्यांच्याकडे मी नाराजी व्यक्त केली. मी नाराज आहे, माझं तिकीट कापायला नको होतं असं सांगितलं. त्यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष कुशाभाऊ ठाकरे हे मला म्हणाले की तू नाराज असेल तर पक्षाचा प्रचार करू नकोस, कारण दुःखी मनाने कुणीही चांगलं काम करू शकत नाही, म्हणून पहिल्यांदा तू प्रचार करू नकोस. आणि दुसरं तुला सांगतो की तुझ्याकडे कुणी येऊन समजवेल अशी वेळ तू येऊ देऊ नकोस, कारण निवडणुकीच्या काळामध्ये ज्या कार्यकर्त्याला समजवावे लागते तो कार्यकर्ता असूच शकत नाही. म्हणजे कुशाभाऊ ठाकरे यांनी अमित शहांना तेव्हा सांगितलं होतं की जर तू नाराज असशील तर प्रचार करू नकोस, घरी बस. ते साध्या सोप्या भाषेमध्ये दिलेली ती धमकी होती. त्यानंतर ते पुढे म्हणाले की जर तुला कोणी समजवत असेल, पक्षाचं काम कर असं सांगत असेल, तर तू कार्यकर्ता नाहीयेस पक्षाचा, त्याच्यामुळं ती वेळ कुणावरही येऊ देऊ नकोस आणि स्वतःवरही आणू नकोस. ह्या भाषेमध्ये सांगितल्यानंतर अमित शहा कामाला लागले आणि त्याच्यानंतर अमित शहा आता इथपर्यंत पोहोचलेत. अमित शहांनी बैठकीमध्ये अगदी ठासून हा किस्सा सांगितला. खरं तर आमदारांना तो डोसच दिला आणि हे सांगताना त्यांनी सांगितलं की त्यावेळेस माझं तिकीट कापलं गेलं होतं, आता नाईलाजास्तव माझ्यावर काहींची तिकीटं कापण्याची वेळ येते, यावेळेस ती येईल. तर एवढं सांगितल्यानंतर उपस्थित आमदारांच्या पोटामध्ये अगदी धस्स झालं असेल की आता कोणाकोणाचा नंबर लागतो. पण त्यांनी हिंट देऊन टाकली की तिकीटं कापली जाणार आहेत, किमान चाळीस ते पन्नास आमदारांना घरी बसवलं जाईल. म्हणजे गुजरातचा किस्सा सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे गुजरातमध्ये विद्यमान नव्याण्णव आमदारांपैकी अठ्ठावन्न आमदारांची तिकीटं कापली होती, त्यांना घरी बसवलं होतं. तोच किस्सा आता महाराष्ट्रात गिरवला जाईल आणि चाळीस ते पन्नास आमदारांना घरी बसवावं लागेल. मात्र हे घरी बसवताना त्यांच्या बैठकीमध्ये त्यांना सांगितलं, पहिली गोष्ट, नाराज होऊ नका, नाराज असाल तर पक्षाचं काम करू नका.
तुमच्या घरी येऊन तुम्हाला कोणी समजवेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर कोणीही समजवायला येणार नाही, कारण तो कार्यकर्ता असूच शकत नाही, असा त्यांनी कुशाभाऊ ठाकरे यांचा हवाला देऊन सांगितलं. त्यामुळे एक नक्की झालं की आमदारांची तिकीटं ही कापली जाणार आहेत. मात्र यावेळची निवडणूक ही करो वा मरोची लढाई आहे. प्रत्येक आमदाराच्या पुढे आणीबाणीची परिस्थिती आहे. म्हणजे उद्या जर तिकीट कापलंच तर काय करायचं हे सगळ्यांनी ठरवून टाकलं. त्यावेळेस अमित शहानी ऐकलं, यावेळेस त्यांचे आमदार ऐकतील असं काही वाटत नाही आहे. कारण गेली दहा वर्ष भाजपचे निष्ठावंत हे सहन करत आलेत. म्हणजे कुठला तरी बाहेरचा पक्षात येतो, त्याला पक्षामध्ये घेतलं जातं, त्याचा प्रचार आपण करायचा, त्याला निवडून आणायचं, त्याला मंत्रिपद करायचं आणि आपण मात्र कार्यकर्ता म्हणूनच राहायचं. हे आता कार्यकर्ते मानायला तयार नाही आहेत. त्यात तर हे आता आमदार आहेत, गेली पाच वर्ष ते सहन करतायत. आता तिकीट कापल्यानंतर ते शांत बसतात का? त्यांची नाराजी दूर होते का? ते बंड करून दुसऱ्या पक्षात जातात का? निवडणुकीला उभे राहतात का? हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. कारण अमित शहा यांनी जो काही डोस पाजलेला आहे, जो काही सोप्या सरळ साध्या भाषेमध्ये दम दिलेला आहे, त्या दमावर किती आमदार पक्षामध्ये शांत बसून काम करतात हे पाहावं लागेल.